नमस्कार मित्रांनो, आज बुधवार अठ्ठावीस ऑगस्ट jayakwadi धरणाचे सकाळचे सहा वाजेचे अपडेट आले आहेत. काल रात्रभर जायकवाडी धरण किती भरलं आहे तसंच धरणात किती क्युसेकनी पाणी जमा होत आहे हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे आपण अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. नाशिक तसेच नगर जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाल्यामुळे आवकेत घट झाली आहे. असं जरी असलं तरी लाखाच्या घरात आवक कायम आहे. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची एकूण पाणी पातळी चौऱ्याण्णव पूर्णांक नव्वद टी एम सी इतकी झाली, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा अठ्ठेचाळीस पूर्णांक तेवीस टी एम सी इतका झाला आहे. सध्या जायकवाडी धरणात एकाहत्तर हजार एकशे पंधरा क्युसेकने पाणी जमा होत आहे. सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण पासष्ट पूर्णांक ब्याण्णव टक्के इतकं भरलं आहे.